आता मागणी म्हणजे तिथं अगोदर बुद्ध मंदिर अगोदर होतं त्या ठिकाणी, त्याचे उत्खनन जर केले आपण तर तिथं बुद्ध मंदिर होतं. आणि आम्ही एखादं जे मंदिर आहे ते आमच्या बळावर आम्ही त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करू. अयोध्येच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वादामध्ये पडून आणि आपण समाजामध्ये फूट पाडणं योग्य नाही. दोन हजार चोवीसमध्ये एप्रिल मेमध्ये लोकसभेच्या निवडणुका येतील आणि या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका आमच्यासाठी
द्या ना तिथे जागा तुमची, तुमची जागा द्या ना तिथं.
या पत्रांना जागा द्या ना, इकडे इकडे येऊ द्या, या इकडे
द्या इथं बस. सर, काय सांगाल लोकसभेच्या
या या मामा.
थोडं माटे घ्या, माटे घ्या थोडं.
हो
बाबरी मस्जिद आणि श्रीराम मंदिराच्या अगोदर आपलं जे म्हणणं होतं की भगवान गौतम बुद्धांचं त्या ठिकाणी मूर्त्या होतात, आपली आपण आता केंद्रामध्ये आहात, आपली या संदर्भात आपली काय मागणी असणार आहे?
मी आता इथं सांगितलं की आता मागणी म्हणजे तिथं अगोदर बुद्ध मंदिर अगोदर होतं त्या ठिकाणी, त्याचे उत्खनन जर केले आपण तर तिथं बुद्ध मंदिर होतं. पण आता या दोघांच्या वादामध्ये आणि तिसऱ्याने पडू नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी शांत आहोत. आणि बाबरी मस्जिदीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पाच एकर जागा अयोध्येमध्ये दिलेली आहे आणि आम्ही एखादं जे मंदिर आहे ते आमच्या बळावर आम्ही त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करू अयोध्येच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये. तर आता हे वादामध्ये पडून आणि आपण समाजामध्ये फूट पाडणं योग्य नाही, म्हणून आम्ही काय त्या वादामध्ये पडलेलो नाही. हा सगळा इतिहास आहे. म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी बुद्ध मंदिर असल्याचे पुरावे आहेत आणि तिथे उत्खननामध्ये बुद्धाचे अवशेष सापडलेले आहेत, पण तरीही त्याला अडीच हजार वर्ष झाली, त्यामुळं त्यानंतर त्या ठिकाणी राम मंदिर आलेलं आहे. तर त्यामुळं हा विषय एकदा संपलेला आहे. मुस्लिम समाजाचे मी आभार व्यक्त करतो. सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर त्यांच्याकडून शांतता ठेवण्यात आली आणि आता भाईचारा मजबूत होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.